आज आपण बनवत आहोत तांदळाची खीर. चला तर पाहूया कशी बनवायची तांदळाची खीर. तांदळाची खीर बनवण्यासाठी मी इथे बासमती तांदूळ घेतलेले आहेत दोन चमचे. आता आपण कढईमध्ये तांदूळ घालूया. तांदूळ आपण छान तांबूस रंग होईपर्यंत भाजून घेऊया. तांदूळ कमी गॅसवरती भाजून घ्यायचे. इथे आपले तांदूळ भाजून झालेले आहेत. तांदूळ एका प्लेटमध्ये काढून अर्धा तास भिजायला ठेवूयात. तांदूळ अर्धा तास भिजायला घातल्यानंतर तांदूळ असे छान असे फुलून येतात. इथे आपले तांदूळ अर्धा तास छान भिजलेले आहेत. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. या पद्धतीने वाटून घ्यायचं. जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही नाही, असं रवाळसं वाटून घ्यायचं. कढईमध्ये एक चमचा तूप घालूया. ते तूप घातलेलं आहे. आता आपण जे वाटून घेतलेले तांदूळ आहेत ना ते घालूया. बोल. आता आपण जे तांदूळ वाटून घेतलेले आहे त्याच्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी घातलेलं आहे आणि आता आपण दूध घालूया. दूध मी ऑलरेडी तापवून घेतलेलं आहे. आता आपण खिरीला उकळून घेऊया. खिरीमध्ये आता पाऊण वाटी साखर घालूया. आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त गोड करू शकता. खिरीला एकसारखं ढवळत राहायचं, नाहीतर खीर खाली लागू शकते. आता आपण खिरीला दहा ते पंधरा मिनिटं मीडियम गॅसवरती उकळून घेऊया. इथे आपली छान अशी दाटसर खीर तयार झालेली आहे आणि ती थंड झाली की अजून दाटसर होते, त्यामुळे थोडीशी मी पातळच ठेवलेली आहे. वेलची पावडर घालूया थोडी. ड्रायफ्रूट्स घालूया. इथे आपली खीर तयार झालेली आहे. आता आपण प्लेटिंग करूया.
माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला भरपूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.